कमी ना दीड वर्ष झाले सानू आमच्या मागे की हेअर कट करा, हेअर कट करा, पण आम्ही कसं आमचा जीव हे होईल एवढे मोठे सुंदर केस सानूचे कट करायला.
हा.
मला दाखवते मोची ब्रँड फर्स्ट टाइम. आणि ही चप्पल किती माहिती, प्राइस पण दाखवते तुम्हाला मी. हे बघा टू नाईन नाईन झिरो.
तर आता आम्ही गेम खेळतोय. सानूने कार्ड आणले, तिला बोर नाही झाला पाहिजे म्हणून. अरे ऐका नाही याच्यात पिकाचू. हा बघ, हा बघ पिकाचू.
नाही.
ही सानूची डिश रेडी, मशरूम, भेंडी आणि चपाती. dal tadka पण आहे, पाहिजे का तुला? नको ना? नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, टायटल आणि थंबनेलवरनं समजलं असेल आजचा व्हिडिओ कसा होणार आहे. तर, तर उद्या जाणार आहोत आम्ही उज्जैनला महाकाल बाबांचं दर्शन घेण्यासाठी आणि आज आम्हाला करायची पूर्ण तयारी, म्हणजे बॅग पॅकिंग वगैरे.
हो,
आणि त्याच अगोदर सानूला भरपूर फोर्स करत होती.
भरपूर कमीत कमी ना दीड वर्ष झाले सानू आमच्या मागे की हेअर कट करा, हेअर कट करा, पण आम्ही कसं आमचा जीव हे होईल एवढे मोठे सुंदर केस सानूचे कट करायला.
हा.
पण आज मी यांना बोलले की ठीक आहे, केस काय आज ना उद्या वाढतीलच.
हम्म. आणि सानूच्या केसांची कशी वाढ पण आहे, ग्रोथ आहे.
बघा आता ते ऑइल लावले म्हणून, पण आता बघू आता किती कट करते ती.
हे बघा केस. हम्म. तुला पण haircutting करायची आहे?
हा, मी पण विचार केला, मी त्यांना विचारेल आधी की मला ब्लो ड्राय करायचं आणि हेअर कट किती सांगतील ते करूया आपण.
नेल आर्ट पण करायचं आहे का?
हा, नेल आर्ट पण करेल.
आणि सानू तुझे haircutting करायची आहे ना? स्नेहाने ना एक सँडल घेतली, कसली भारी घेतली सांगू तुम्हाला.
तुम्ही विश्वास नाही करू शकत, एटी पर्सेंट ऑफ मध्ये मी सँडल घेतली, ते पण मोची ब्रँडची. तर ते आल्यावरती आपण तुम्हाला दाखवूया.
हा, तर चला कंटिन्यू.
ओके.
फायनली हेअरकट झाली सानूची. दाखव जरा मागून, मागे. हा, वाव, आवडली ना सानू तुला? छान. तर आता आम्ही घरी आलोत. हे बघा सानूची हेअरकट बघा किती सुंदर गेली ना, आणि भरलेले वाटतात ना भरपूर.
हो, मस्त वाटतात मग तिचे भरलेलंच आहे, पण ते खालून कसं लॉंग लॉंग होतात तर ते मग हे होतं.
हा, दाखव ना.
दाखव सानू, सुंदर वाटतात बघा एकदम भारी, आवडलं.
हम्म, छान. आणि सानूने ना गणपती बाप्पा बनवले, तो तुम्हाला दाखवतो मी आता. हे बघा सानूने गणपती बघा किती भारी बनवले, क्लेचा छान बनवलं सानू. आणि वरती काय बनवलंय गणपती बाप्पाचे?
काय?
मोराचा पीस ना, छान.
हम्म.
वा, मस्त दिसतात.
कसा वाटते नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. सानूचा गणपती बाप्पा बनवलेला.
<laughs> मुसळ.
अच्छा, तो मु-, मुस्तक आणि नाव पण लिहिलंय बघा सानवी.
तो बॉल वरती जात, बॉल वरती
अच्छा, सुंदर बनवलंस हा, एक नंबर गणपती बाप्पा. तर हे बघा स्नेहाने नेल आर्ट केलंय आज वेगळेच.
एकदम सिम्पल केलाय कारण मला डार्क कलर नको होता, एकदम लाईट. कसं वाटते, दिसते ना?
हम्म दिसते, छान दिसते.
मला वाटलं दिसत नाही की काय.
<laughs>
तर आता मी तुम्हाला चप्पल दाखवते, मोची ब्रँड फर्स्ट टाइम. आणि ही चप्पल किती माहिती, प्राइस पण दाखवते तुम्हाला मी. हे बघा two nine nine zero. Actually sale लागलेली आणि ती मी बोलत नाही, लास्ट सेल होती, लास्टचा दिवस होता तेव्हा आम्ही गेलो.
हा
आता मी तुम्हाला ओपन करून पण दाखवते. एटी पर्सेंट ऑफ मध्ये मिळाली आहे. किती माहित आहे का? फक्त आणि फक्त सहाशे रुपये, फाय नाईन्टी एट.
सहाशे रुपये. हा
आणि चप्पलची पॅकेजिंग बघा तुम्ही, एकदम प्रिन्सेस वाला फील देते बघा. काय बॅग मध्ये पॅकिंग करून दिलेली आहे.
छान आहे ना.
आणि एकच पीस होता हा. ये हे बघा सँडल किती डायमंड चमकतात बघा, आणि खूप सुंदर आहे.
हम्म हम्म छान वाटते, मस्त वाटते ना.
डिझाईन पण एकदम युनिक आहे.
हा हम्म
मोची ब्रँड आहे. कोणला पण वाटलं अरे मोची ब्रँडची चप्पल घातली आहे. तरी बघायला पाहिजे ना असं सेल बिल मध्ये बघा.
किती सुंदर वाटते ना. आणि आज पण गेलो तर आम्हाला वाटलं का बरं आज पण असेल आणखीन एक घेऊया, तर बोलते आता संपला म्हणून ना.
संपली ऑफर, संपली.
आणि ऑनलाईन पण तुम्ही सर्च करून बघितलं ना फ्लिपकार्ट वरती.
काय लास्ट होते. सेम प्राइस आहे, तीन हजार रुपये प्राइस आहे. मिंत्रावरती, फ्लिपकार्टवरती कुठेही बघा तुम्ही.
हम्म सानूला पण उद्या उद्या घेऊ आपण.
तुला पण घेऊ ना आपण.
ओके
सानूची नव्हती नाही तर आपण सानूला पण घेणार होतो ना.
हा हे बघा आता मस्तपैकी स्नेहाला आणि सानूला पार्लर मध्ये घेऊन गेलो होतो. आता जस्ट आलोय तरी पण अर्धा पाऊण तास झालेला आहे.
हो,
आणि सँडल आम्ही घेतलेली ऑफर मध्ये मस्तपैकी, एकदम मस्त डील झाली.
तीन हजारची सँडल पाचशे रुपयाला मिळेल, सहाशे रुपयाचा.
तर ती आम्हाला तुम्हाला दाखवायची होती, ती दाखवली. तर आता मेन म्हणजे आता आम्हाला पॅकिंग करायची आहे आणि तुम्हाला भेटणार आम्ही डायरेक्ट उद्या.
हो उद्या.
इथनं आपण घरातून उज्जैनला निघाला, महाकाल बाबांचा दर्शन घेण्यासाठी निघणार तेव्हा तुम्हाला आता डायरेक्ट भेटू ना.
हो हो.
तर चला आता डायरेक्टली आपण उद्या भेटूया. तर हा बघा, हा आमच्या सोसायटी मधला गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा
बाप्पा मोरया. तर मित्रांनो आजचा दुसरा दिवस आहे आणि आज आहे गणेश चतुर्थी आणि सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा.
तर सकाळी काय केलं माहितीये का, आम्ही ना पहिलं गणपती बाप्पांचं दर्शन घेतलं आणि आता निघतोय.
हो,
आता वाजले पावणे तीन. आता आपल्याला बँड्राला जायचं आहे. बँड्रावरनं आपल्याला सव्वा पाचची ट्रेन आहे.
सव्वा पाचची आपली ट्रेन आहे, पण आपण लवकरच निघतोय घरातून कारण आज गणेश चतुर्थी आहे. तर मला वाटतं खूप ट्रॅफिक असू शकतोय, तर आपण रिस्क नाही घ्यायची आणि पटकन निघून जाऊया.
आणि स्नेहा पण कसं साडी वेअर करणार होती, पण काय झालं माहितीये का आता
हा, टिफिन रेडी केलंय, खूप सारं जेवण बनवलेलं आहे. मग त्याच्यात भरपूर मध्ये पॅकिंग वगैरे आम्ही केली, त्याच्यात टाइम निघून गेला.
आणि
मग मी साडी पण वेअर नाही केली, असंच पाया पडून आले.
हा बॅग वगैरे बघा भरलेली आहे मस्तपैकी तिकडे ते पण.
आता झालाय. हो,
आणि बघा नेहमी ना आम्ही टिफिन वगैरे याच्यामध्ये अशी बॅगमध्ये घेऊन जातो, पण काय होतं माहितीये का, ट्रेनमध्ये जातो ना काहीतरी शिकारी तुटणार, नाहीतर आतमधलं जेवण वगैरे सांडणार.
तुटून जात
पण यावेळेस बघा आम्ही काय केलंय,
बास्केट घेतला फूड बास्केट.
फूड बास्केट घेतलं. आता याच्यामध्ये कसं आहे, याच्यामध्ये कसं आहे बघा, जेवढं पण आपण काही खाण्यापिण्याच्या वस्तू आहेत ना बघा, एकदम पद्धतशीर राहणार आणि काय सांडणार नाही.
जेवण वगैरे सगळं. हा
कारण हा एक्सपिरियन्स आम्ही ना अयोध्येला जाता वेळी पण घेतलेला, तेव्हा पण खूप वेळा सांडलेला ना ना.
म्हणजे सगळं जे आपण घेऊन जातो सगळं पडायचा आणि काही जागेमध्ये भेटत पण नाही.
हा,
आता हात टाकले तर ते परफेक्ट आहे, ऑर्गनाईज आहे ना सर्व.
तर आता हे कसं एकदम परफेक्ट राहणार. हा, हे बघा, ही एक मी बॅग घेतलेली आहे, म्हणजे छोट्या वस्तू, कॅमेरा, पुन्हा मोबाईल चार्जर ठेवण्यासाठी.
आणि मिनी एक माझी बॅग आणि मिनी माझी टॉईजची घेतली आणि डायरी
आणि सानूने पण घेतल्या टॉईजसाठी. आणि ही बॅग, ही बॅगमध्ये ना आमचे सर्व कपडे गेलेले आहेत, त्याच्यामध्ये जेवण वगैरे ना आणि मोबाईल चार्जर वगैरे बघा
हो
आणि मी आता मी विचारते का रक्षाबंधन मध्ये बघा मी रडत होती मला बार्बी बाई.
याच्यामध्ये. अच्छा अच्छा, हा, दादांची इथं आपण गेलो तेव्हा बघ ते अटल सेतू जवळ ती हे करत होती, ही ना बार्बी डॉल ना
तिने हे बाबा हा
हा,
घेतली फायनली तिने त्या दिवशी, त्या दुसऱ्या दिवशी घेतलीच.
इंडोनेशियाचा आहे, बाहेर कंट्रीचा.
अच्छा बापरे, इंडोनेशियाची घेतलीच.
बाबा
<laughs> तर चला आता आम्ही निघतो, आता दोन मिनिटात दाखवते ओलावाला येणार आहे.
इंडोनेशियाचीच आहे मम्मा.
फायनली ओला पण आलेली आहे. जा सानू बस, जा जा.
चल आतमध्ये चल सोनू.
ओलामध्ये बसलो आहोत आणि आता ना आपण अटल सेतू ब्रिजवरनं जाणार. हल्ली लोकेशनच तोच आहे जर मुंबईमध्ये कुठे जायचं असेल तर.
कारण आपण जेव्हा पण जातो त्या अटल सेतूवरच येतोय, आम्हाला डायरेक्टली तिथूनच जातो. मग
आता फक्त थोडी धाकधुकी होतोय का वेळेवरती आपण तिथं पोहोचलो पाहिजे, कारण आज कसं आज गणेश चतुर्थी आहे.
बाजू में जस्ट.
हा बाजूमध्ये आहे, बाजू में आहे क्या?
बाजूमध्येच बोलते एकदम जस्ट, मग लवकरच पोहोचू मग आपण.
चल ठीक आहे. एक म्हणजे बोलता आज भेटले का लवकर पोहोचू आपण.
हा, कारण अटल सेतू वरून उतरलं तरच बँड्राच येते लगेच.
अच्छा अच्छा अच्छा, तर चला कंटिन्यू. आता आपली पाच वाजताची ट्रेन आहे. आम्ही आता स्टेशनला पोहोचलो ना स्नेहा.
हो, तर आता साडेचार वाजले.
सानू मॅगी खाते.
सानूने लगेच इथे मॅगी पण घेतली. मी तिला नको बोलले, घरातून जेवली नव्हती एक्साइटमेंट मुळे.
हा,
आता बघा मॅगी खाते.
चांगली लागते का आपल्यासारखी मॅगी लागते घरची?
हा, असंच लागतं, असंच लागतं पाणी.
तशीच लागते का? तर सानू मॅगी खाते. आणि आता किती अर्धा तास लागेल ना आपल्याला? फायनली आता आम्ही ट्रेनमध्ये आलो आहोत.
तर आपला फोर्टीन, फिफ्टीन आणि एक सिक्स्टीन.
हा एक सीट, हा एक आणि हा एक.
अरे आता मी माझे छोटे छोटे फ्रुट्स ठेवते माझ्या बार्बीसाठी,
हो, सानूने तिची खेळणी काही सोडली नाही, घेऊन आली सोबत. पंधरा ते वीस मिनिटं आहेत ना आपल्या जवळ, म्हणजे ट्रेन आता सुटणार.
तर आता वाजले, हो
सानूने काय आणलंय? फ्रुट्स आणले.
बार्बीसाठी.
बघा किती टॉईज आणले बॅग मध्ये भरून.
हा,
सर्व हे बघा मग
हे सगळं किंडर जॉयचं आहे तिचं ना. कोणी भरली मग कशी?
एक अं- दोन आंटी होते बोले सानू.
हा, म्हणजे आपले व्हिडिओज बघत होते वाटतं ना, पण ताई ताईना वाटतं आपण दिसले नसणार, सानू दिसले.
बघतात हो. नाही, मी दिसलेली पण ताई सानूलाच हाक मारली.
अच्छा अच्छा अच्छा.
अ, सानू बोलले म्हणून मग मला वाटलं कोणी आवाज दिला, पण मनच बघून स्माइल केला.
सानू. हा, आता काय करते तू? काय केलतेस?
क्ले, फ्रुट्स, छोटे छोटे फ्रुट्स फ्रुट्स मला ठेवायचे.
क्ले आणलंय बघा, काय काय आणलंय बघा सानूने केलेले. डॉल पण आणलीस ना तुझी?
कार्ड्स पण आणले,
आणि कार्ड्स, पोकीमॉन कार्ड्स. असंच टाइमपास.
सानू म्हणजे आम्ही कुठे ट्रॅव्हल करत असलो ना, कुठे म्हणजे असं जायचं असेल ना फिरा फिरायला, तर ती तिचं ना सर्व टॉईज सोबत घेऊन येते.
ड्रॉइंग बुक पण आणली. आज जास्त
सानू अशी पोरगी आहे ना आमची का कुठे ती बोर नाही होत ना.
हा, तिला ट्रॅव्हल करायला आवडतं, आताच नाही पहिलेपासूनच.
हा. आणि पण तिला टॉईज तर लागतातच तिच्यासोबत.
मी डायरी पण आणली, डायरी डायरी क्यूट क्यूट.
डायरी पण आणली, डायरी.
आता ती ड्रॉइंग बनवणार ना तिथे गेल्यावरती महाकालमध्ये ना सानू?
हम्म.
महाकाल मध्ये गेलो होती कॉलनी ना, कारण की खूप.
अच्छा, महाकाल बाबाची ड्रॉइंग हे करणार का तू?
बाबांची ड्रॉइंग करणार ना, करेल ती आज.
बनवणार? करशील ना? आपल्या युट्यूब फॅमिलीला दाखवशील ना?
हा.
ओके. सानूचा कलेक्शन आता तयार करते ती. किती, पन्नास रुपये का? हे बघा किती छान छान टॉईज किचन आहेत ना. कुठला कुठला घेतला सानू तिने? हे बघा सानूने हे दोन घेतले. वाव, खूप छान. नाम क्या है आपका?
समीर.
समीर. समीर दादा आहे आपल्यासोबत ना सानू?
हम्म.
फिफ्टी रुपीज देऊ दे त्याला दादाला. ये घे पन्नास रुपये तुझे.
चल.
नाही रहने दो, चलेगा, कुछ ब- ये नाही. सुट्टे नव्हते त्याच्याजवळ. सानूचं टॉईज कलेक्शन.
काय मामा?
आणि ट्रेन पण आता चालू झालेली आहे बघा.
पाऊस पण आला ना वाटते.
बोला जय श्री महाकाल. काय
कोणाला म्हणून मी मजा करते.
मज्जा करते, कोण नाही आलं म्हणून ती मज्जा करते सानू.
जेव्हा येतील तेव्हा गप्प बसेल.
हा. ये ना सानू.
क्लायमेट बघ कसं झालंय ना, पाऊस पड
हम्म क्लायमेट बघा एकदम चेंज झालं, असं वाटतं का भरपूर पाऊस पडणार. यावेळेसची ट्रेन मस्त भेटली ना आपल्याला महाकाल बाबांचं दर्शन घेण्यासाठी.
छान भेटली आणि एकदम म्हणजे मला वाटते ना की म्हणजे एकदम मस्त हायजीन पण वाटते आणि
एकदम मस्त वाटतंय.
हा, आवडलं ना सानू तुला? हायजीन भरपूर आहे ना. हम्म.
आता मला परत बनवायला लागेल, तो पडला असं खाली.
चला आता मग अं, जेवल्यानंतर बोलायचं ना, चाय पियाचा.
चहा प्यायचा?
वातावरण म्हणजे आता चाय पिण्याचं झालेलं आहे आणि
हो, टाइम पण झालेला, आपण चहा पिऊया.
मस्त आता आम्ही चाय घेणार आहोत.
सानू पकडते का पडेल?
या सर्वांनी चाय पियाला. मस्त ना, थर्मास मध्ये एकदम गरम गरम राहते.
सानू नाही पित.
हम्म. ए कुठे आली सानू? सानूला तर मजाच वाटते, कोण नाही ना ट्रेन मध्ये, ती मला एन्जॉय करते.
कोण नाही ना, धावते ना.
हा. हम्म. हा मस्त गरम आहे.
कल्याणच्या पुढे गेलोच ना? नाही ना? आता टाइम काय झालाय?
काय माहित, फोनवरती बघा.
पावणे सहा झाले आता.
मालाड आला अजून.
मालाड आलाय का? मल्लाड मालाड
मालाड.
मालाडचं फिश मार्केट.
आपले किती मसाले घेतात ना मालाडवरून पण.
भरपूर भरपूर मालाडवरना, चारकोपवरना, कांदिवलीवरना पुन्हा जास्त येतात.
हो, या एरियामधून जास्त आहे आपल्या बोरिवली, कांदिवली.
सांताक्रूजवरनं पण भरपूर जण घेतात ना ताई आपल्याकडनं मसाला.
हा सानू ये.
आणि आपल्याला आता मसाल्यासाठी खूप मेसेज करतात ना.
खूप सारे मेसेज, कॉल्स येतात. काय झालं माहिती आहे का, आपला जो मसाला आम्ही जे स्टॉक मध्ये रेडी केलाय सगळा आउट ऑफ स्टॉक झालेला आहे आणि खूप सारे आता कॉल येत आहेत की मसाला पाहिजे. तर आम्ही काय विचार केला, तर गणपती आम्ही येता येता कसं गणपतीचं विसर्जन पाच दिवसाचे आम्ही मग ते प्रोसेस करायला घेणार मसाला.
हा, ते मसाले लागतात ना ते सर्व आम्ही आणून ठेवलेले आहेत. आणि आपला जो स्टॉक मध्ये मसाला होता ना तो सर्व आउट ऑफ स्टॉक झाला जसं स्नेहाने सांगितलंय. आणि आता नवीन मसाला ना आम्ही दहा दिवसाची गणपती विसर्जन झालं ना का आम्ही बनवणार आहोत. आणि खूप जण आपल्याला मेसेज करतात मसाल्यांसाठी. तर आता एवढे दिवस थांबले आहात तर अजून थोडंसं थांबा. दहा दिवसानंतर आपला मस्तपैकी मसाल्याचा सीझन पण येणार आहे, म्हणजे कडक ऊन पण पडणार ना स्नेहा त्यावेळेस.
हो हो हा.
तर आता आम्ही फक्त काही चान्स बघतोय मसाला कसा आपण मिरची असते ती कशी सुकवायची. दोन वेळा आम्ही सुकवलेली आहे, तरी पण आम्ही दहा दिवसाचा का टायमिंग दिलाय, कारण आम्हाला ना जवळजवळ पाच ते सहा दिवस मिरची एकदम कडक सुकवायची आहे.
आणि आपण चांगली क्वालिटीची मिरची आणतोय, पण तरी पण आम्ही सुकवून एकदम म्हणजे जास्त दिवस टिकेल म्हणून आपण सुकवून घेतो.
म्हणून हम्म बरोबर. तर या सर्वांनी चाय पियाला. तर आता आम्ही गेम खेळतोय. सानूने कार्ड आणले, तिला बोर नाही झाला पाहिजे म्हणून. तर त्यांना आता सानूला आणि स्नेहाला एक नवीन गेम शिकवलाय मी. याच्यात
ज्याला पण पिकाचू मिळेल तो विनर.
तो विनर ना.
हो.
आता याच्यामधून ज्याचा पिकाचू येईल ना पहिला तो विनर. अरे माझे नंतर तू थांब घे पिका.
काय काय
हा बघ पिकाचू. नाही, हा बघ पिका, हा बघ पिकाचू. नाही,
शोधा बाबा टाका.
ये निकला पिकाचू. अरे नाही,
चल चल.
ये निकला पिकाचू. हा बघ,
बघ
हा बघ.
हा बघ पिकाचू.
ये बघा.
अरे ऐका नाही याच्यात पिकाचू. हा बघ,
कसं?
हा बघ पिकाचू.
नाही.
हे पिकाचू निकाल निकालो. अरे नाही,
आ, थांब थांब, हा टाक.
जय श्री महाकाल. नाही, आ मम्मी जिंकली, मम्मी
तुझा
तुमचे सगळे काय
विनर झाली. कुठल्या स्टेशन आला? कार्ड खेळून झालं. सानू आता बोर होते म्हणून ते काय काढले हे बघा, काय काय स्टिकर्स वगैरे आणले.
बोर होते तर दुसरा तिने काढलाय स्टिकर.
हे बघा, हे मी असं टीचर्स डे पण खेळू शकतो.
तुम्ही चित्र काढलेलं दाखव ना.
बघा.
हे बघा सानूजी तुम्हाला, अरे वा, हे काय काढले सानू?
कॅट बसले मून आणि स्टार वरती.
कॅट. अच्छा, वाव.
बघा ड्रॉइंग.
हे बघा, ही आपले कुक्कू काढले, कॉकटेल बर्ड.
कुकू, कॉकटेल बर्ड,
अरे वा, सनकॉन.
सनकॉन्यूर.
हे बघा मम्मा आणि सानू.
मम्मा आणि सानू लहान असताना सानू.
अरे हे लग्नाचे पण फोटो ठेवलेस तू लावून इथे? हा?
अॅनिव्हर्सरी मम्माचं twenty two March
twenty two March.
अच्छा, लिहून ठेवलंय अॅनिव्हर्सरीच्या दिवशी.
म्हणून ठेवलं.
वाव, हे बघ किती
वा,
ककी बारा
सुंदर आहे ना.
अच्छा,
ककी बारा
हे काय,
हो हो, खूप छान.
ते असंच मी फोटोज टाकले त्यांना आवडतं जे मी फोटो टाकले.
बर्ड्स हिला खूप आवडतात, कॅट आणि बर्ड.
अरे यार बापरे, किती असं वाटतं का मी याच्यात आली, बोट मध्ये आली तसं वाटतंय.
ते वीस रुपयाची बेल, मस्त सुगंध निसा एकदम घुमलाय ना. सानू मला देते. तर आता आठ वाजलेले आहेत आणि आता आम्ही जेवण घेतोय. स्नेहाने काय काय आणलं ते तुम्हाला एकदा दाखवतो आम्ही. ही सानूची डिश रेडी, मशरूम, भेंडी आणि चपाती. dal tadka पण आहे, पाहिजे का तुला? नको ना? मशरूम, भेंडी आणि चपाती पण आहे. हे बघा, dal tadka पण आणलेला आहे, मस्त सुगंध भारी आलाय ना.
हम्म
घरचा जेवण तो घरचाच ना, पण या जेवायला सर्वांनी.
मग
इथे टाक मला थोडं.
आता स्नेहा वहिनी व्हेज रेसिपीज पण स्टार्ट करा.
<laughs> व्हेज रेसिपी पण भारी बनवतेस ना.
डाळ अशी याच्यातच घ्या ना डिप करून, ते पुन्हा मिक्स होईल सर्व.
नको, इथे टाक तुम्हाला.
टाकू.
हा नाही मिक्स होणार आहे. मशरूम तर एवढा भारी झालाय ना, खरंच खूप छान झालाय. आणि त्याच्यामध्ये dal tadka एकच नंबर ना. हम्म. तर मित्रांनो फायनली आपण आता उज्जैनला पोहोचलो आहोत. सकाळी आपली ट्रेन ना सव्वा पाचला इथे उज्जैन स्टेशनला पोहोचली, पण आम्ही मध्ये झोपेमध्ये पण होतो, सानू पण झोपेमध्ये होते. तर आम्ही काय शूट वगैरे नाही केला. आम्ही विचार केला की डायरेक्ट हॉटेलमध्ये गेल्यावरतीच आपण बोलूया. तर जसं आम्ही स्टेशनच्या बाहेर निघालो ना, तर आपल्याला रिक्षावाले मिळाले. म्हणजे रिक्षावाले तुम्ही जेव्हा पण इकडे येणार ना, तुम्हाला तर माहिती आहे, प्रत्येक देवस्थानच्या इथे असंच असतं, रिक्षावाला आपल्याला लगेच भेटतात. आणि त्याहीच सांगितलं की रूम पण शोधून देतो. आणि आज कसं संडे आहे आणि आम्हाला कसं वाटलेलं का गणेश चतुर्थी आहे तर पब्लिक जरासं कमी असेल, कारण प्रत्येकाच्या घरात गणपती बाप्पा आता विराजमान असतील.
कमी असेल हो.
तर पण तसं काहीच नाही, इथं फुल हाऊस रूम आहेत. आम्हाला जवळजवळ पंधरा वीस मिनटं गेली रूम शोधायला, पण फायनली रूम मिळालेला आहे. तर पंधराशे रुपये रेंट सांगितलेला. आता तुम्हाला रूम पण दाखवतो. पंधराशे रुपयामध्ये आपल्याला रूम कसा मिळालेला आहे. ए सीवाला रूम घेतलेला आहे. हा बघा, हा रूम आहे. सानू बघा, ए सी आणि इथे टॉयलेट बाथरूम. हो, तर आता आपण अकरा तारखेला इथनं चेकआउट करणार आहोत आणि मस्तपैकी आता प्रवास तर एक बोलायचं ना ते एक नंबर झाला ट्रेनने ना स्नेहा.
हो हो
पहिला ना म्हणजे दीड तास आपल्याला ट्रेन लेट दाखवत होती, पण नंतर बरोबर त्यांनी हे पकडलं ना स्पीड.
लेट झाली. हो, कव्हर केला मग मग आम्ही बरोबर टायमिंगला आलो.
आता वाजले ते सव्वा सहा वाजलेले आहेत.
थंडी.
तर आता आम्ही थोडासा आराम करतो आणि दहा वाजता रेडी होऊन निघणार आणि बघूया आता प्लॅन काय होतोय.
हम्म.
तर एवढ्यापर्यंत तुम्ही आता ब्लॉग बघितला असेल तर आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. खूप काही तुम्हाला या ब्लॉगमध्ये दाखवलं आहे, जसं की स्नेहाने आणि सानूने haircutting केली, स्नेहाची नाही दाखवली पण सानूची दाखवले. मग त्यानंतर शॉपिंग केलेली स्नेहाने ते पण दाखवलं.
मग त्यानंतर मम्मानी नेलट्स केले.
सानू बघा इथे. मग त्यानंतर मम्मानी नेल आर्ट्स केले ते पण दाखवलेले आहेत. तर हा ओव्हरऑल पूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आमचा आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye Sanu, bye bye.
Bye bye.